ठरलं तर मग या मालिकेच्या बारा फेब्रुवारीच्या भागामध्ये सगळा तमाशा झाल्यावरती पूर्णाजी चिडून आपल्या रूममध्ये आलेली असते आणि तिच्या पाठोपाठ प्रिया पण येते आणि उगाच नाटकं करत पूर्णाजीच्या मांडीवरती डोकं ठेवते आणि सॉरी पूर्णाजी, माझ्यामुळे हे सगळं घडलं. पूर्णाजी म्हणते, ए बाळा, तू काय केलेलं आहेस? यावरती प्रिया सांगते, उगाचच मी माथेरानला त्यांच्या मागे गेले आणि हा सगळा उपद्व्याप केला. म्हणजे मला ना आपल्या घराण्याच्या इज्जतीचा खूप खूप हे वाटतं, म्हणून मी हे सगळं केलं गं. पण बघितलंस ना, सगळं तुझ्यावरतीच उलटलं. माझ्यामुळे चार लोकात तुला ऐकायला लागलं. पण माहिती आहे का, ही सायली अशीच आहे. म्हणजे पहिल्यापासून आश्रमात असल्यापासून ना सगळ्यांना फसवायचं, खोटं नाटं बोलायचं, हेच हिचे धंदे आहेत. पण मला पण हिला काही सुधारता येत नाही गं. मला खूप वाटतं की अर्जुनच्या बायकोने असं वागू नये, चार चौघात तुमची इज्जत जाईल असं काही करू नये, पण ही कुठली सुधारायला. यावरती पूर्णाजी म्हणते, जाऊ दे गं बाळा, तू या सगळ्यात पडू नकोस. उलट या सगळ्यामुळे तुला पण त्रास झाला. तू या सगळ्यातून आपलं अंग काढून घे बरं, उगाच नको त्रास करून घेऊ स्वतःला. जिथे अर्जुनलाच काही ऐकायचं नाही तिथे आपण बोलून काही उपयोग आहे का? यावरती प्रिया म्हणते, ठीक आहे पूर्णाजी, मी निघते घरी, कारण मी डायरेक्ट जी आले ना ती इकडेच आलेली आहे. अजूनही मी घरी पोहोचले नाही, घरी पोहोचते आणि बाबांना पण भेटते. असं म्हणत बॅग घेऊन प्रिया आता आपल्या घरी जायला निघते. तोपर्यंत दाराच्या बाहेर तिला आता कल्पना अडवते. थांब तन्वी, असं म्हणत ती तिला अधिकारवाणीने थांबायला सांगते. प्रिया म्हणते, कल्पना मामी मी घाबरले ना. कल्पना म्हणते, घाबरण्यासारखं तू काही केलंयस का? सांग बरं, आत्ता जे पूर्णाजी बोलल्या किंवा हा जो प्रकार घडला या सगळ्यामागे तुझा हात आहे ना? यावरती प्रिया म्हणते, कल्पना मी काय बोलतेस? हां, मागच्या वेळेला मी चुकले होते, माझ्याकडून चुकीचा प्रकार घडला होता खरा, पण पण ना आत्ता मी खरंच नाही काही केलेलं आहे. तो व्हिडिओ आणि बाकी सगळं याच्यामध्ये माझा काही संबंध नाही हं कल्पना मामी, असं म्हणत प्रिया आता खोटं खोटं बोलायला लागते. यावरती कल्पना म्हणते, खरंच? म्हणजे कसं आहे ना, मांजराने डोळे मिटून दूध प्यायलं ना तरी काय मांजर करते हे बाकीच्यांना कळत असतं. या सगळ्यामध्ये प्रकरणामध्ये तुझा हात आहे एवढं नक्की. यावरती प्रिया म्हणते, अगं आत्ता तर माझं लग्न ठरलंय, माझं लग्न होणार आहे, का मी अर्जुन सायलीच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करू? कल्पना मामी उगाचच तू मला ब्लेम करतेस, असं म्हणत प्रिया आता घाबरलेली असते, पण तरीसुद्धा आपलं म्हणणं पटवण्यासाठी कल्पनासोबत बोलत असताना तिकडे अस्मिता येते. अस्मिता म्हणते, हो मम्मा, तू उगाचच तन्वीला ब्लेम करतेस, मला माहिती आहे ना तिने असं काही नाही केलेलं आहे, मी साक्षीदार आहे ना त्याची. यावरती कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे तू साक्षीदार का, दरोडेखोराला चोर साक्षीदार असं आहे का? असं म्हणत कल्पना आता दोघींना पण चांगलीच खरडपट्टी काढते. अस्मिता म्हणते, नाही ग, तसं तन्वी काही करणार नाहीये. यावरती कल्पना म्हणते, यापुढे तसं काही करण्याचा प्रयत्न पण करू नकोस. अर्जुन सायलीच्या मध्ये आलीस ना तर दरवेळेला प्रतिमा वंस आणि आता रविराज भाऊजी यांची मुलगी असल्याचं पुण्य तुझ्या कामी नाही येणार. दरवेळेला या पुण्याचा वापर करून तू वाचणार नाहीस, त्यामुळे लक्षात ठेव, वेळीच सुधार, नाहीतर माझ्यासारखी वाईट मीच. असं म्हणत कल्पना चक्क आता प्रियाला चांगली खडसावते. प्रिया तिकडून घाबरी घुबरी होऊन निघून जाते.
तोपर्यंत अस्मिताला कल्पना काही बोलणार तितक्यात अर्जुन सायली खाली येतात. अर्जुन म्हणतो, मामा मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, बसा बरं तुम्ही सगळ्यांनी, आणि अस्मिताई पूर्णाजीला वगैरे सगळ्यांना बोलवून घेऊन ये ना. तोपर्यंत कल्पना पूर्णाजीला बोलवायला गेली असते. अर्जुन सायलीने सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेले असतात. अश्विन म्हणतो, दादा हे सगळं तुला तिकडे गेल्यावरती कसं काय सुचलं, बघू बरं मला काय आणलेस. यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट, पूर्णाजी येईपर्यंत कुणीही गिफ्टला हात नाही बरं लावायचा, असं म्हणत अर्जुन त्याला ठेवायला सांगतो. तोपर्यंत इकडे आता अस्मिता म्हणते, पूर्णाजी ये ना लवकर, ये ना लवकर. कल्पना पूर्णाजीला घेऊन येत असते. पूर्णाजी म्हणते, काय चाललंय हे सगळं? यावरती अश्विन म्हणतो, दादाने सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेत. यावरती अर्जुन सांगतो, दादाने नाही हं, वहिनीने, हे डोकं सायलीचं, तूच ते बरं बायको सगळ्यांना गिफ्ट, असं म्हणत अर्जुन सायलीला सगळ्यांना गिफ्ट द्यायला सांगतो. सायलीने पूर्णाजीसाठी छानपैकी माथेराहून काठी आणलेली असते. ती काठी आता ते पूर्णाजीच्या हातात देत असते. त्यावरती सायली सांगते की या काठीमुळे ना घरातल्या घरात चालण्यासाठी पूर्णाजीला मदत होईल, म्हणजे पायावरती जोर नाही येणार, त्यांचा तोल नाही जाणार, या सगळ्याचा त्यांना फायदाच होईल. कल्पना म्हणते, सायली ही आयडिया खरंच खूप सुंदर आहे बरं का. यावरती पूर्णाजी म्हणते, मी असंच कोणाकडून गिफ्ट घेत नाही आणि मला ही गिफ्ट आवडत नाहीत. यावरती आता मात्र सायली सांगत असते, पूर्णाजी घ्या ना. मग अर्जुन पूर्णाजीच्या जवळ येतो. पूर्णाजी असं काय करतेस, अगं माझ्यासाठी घे, माझ्या आनंदासाठी घे ना, मी म्हणतोय तरी म्हणून तरी घे, असं म्हणत अर्जुन पूर्णाजीला अखेर मनवतो आणि पूर्णाजी अर्जुन खातर ती आता काठी घेते. मग कुणासाठी काय कुणासाठी काय, शाल आणलेली असते, अस्मितासाठी शोपीस आणलेलं असतं, अशा एक एक करून सगळ्या वस्तू सायली आता सगळ्यांना देते. सगळ्यांना सायलीने आणलेल्या वस्तू खूप आवडतात. अस्मितासाठी तिने आता एक हंसांचा जोडा दिलेला असतो, म्हणजे हंसांच्या जोड्याचं शोपीस असतं. पूर्णाजीला शॉलसुद्धा आणलेली असते. हे सगळं सगळं आता सगळ्यांना देऊन सायलीला खूप आनंद मिळतो. त्यानंतर अर्जुन आपल्या रूममध्ये येतो. सायली खालची आटपाटप करत असते. तोपर्यंत अर्जुन रूममध्ये येतो. रूममध्ये आरशाला लावलेली सायलीची टिकली पाहून तो आता टिकलीकडे पाहतो आणि म्हणतो, मिसेस सायली तुमच्या खरंच मी प्रेमात पडलोय. फक्त टिकलीच नाही तर सायलीच्या प्रत्येक गोष्टी घेऊन तो आता आपल्या जवळ कवटाळत असतो. सायलीच्या हिरव्या बांगड्या, सायलीची पर्स, या सगळ्या गोष्टी घेऊन तो आता सायली मी तुमच्या प्रेमात पडलोय, कसं पोहोचू तुमच्यापर्यंत असा विचार करत असतो. तोपर्यंत इकडे आता साक्षीने चैतन्याच्या घरामधला सगळा पसारा उरकायला काढलेला असतो. सगळी ती आता शोपीस किंवा बाकी सगळ्या गोष्टी या पुसून ठेवत असते. त्यावेळेला चैतन्याच्या हातामध्ये ती काही पुस्तकं देते आणि ठेव तिकडे. चैतन्य सोफ्यावर ठेवणार तर साक्षी चिडते आणि म्हणते, काय आहे हे, ही सोफ्यावरती धुळीच्या भरलेल्या वस्तू ठेवायच्या का, हे सगळं मला नाही हात घालणार. चैतन्य म्हणतो, कसं आहे ना, मी बॅचलर, मी बॅचलरसारखा ह्या घरात राहायचो. आत्तापर्यंत हे घर होतं, चार भिंती होत्या, पण या घराला घरपण तुझ्या येण्यामुळे आलं हा साक्षी, तू घराला घरपण आणलंस, असं म्हणत चैतन्य साक्षीची तारीफ करत असतो. तोपर्यंत इकडे अर्जुन मात्र आता सायलीला I love you कसं म्हणू, कसं प्रपोज करू याचा विचार करत असतो. तोपर्यंत तो आता एक आपलं कुशन घेतो, कुशनला ब्लँकेटमध्ये लपेटतो आणि Missus Sayali I love you, I really love you असं म्हणत आता सायली समजून त्या उशीलाच I love you म्हणायला लागतो. अगदी घट्ट त्या उशीला आपल्याजवळ पकडून ठेवतो आणि किती वेळा I love you I love you म्हणत असतो आणि म्हणतो कसं काय माझं म्हणणं तुमच्यापर्यंत मी पोहोचवू, मला कळत नाही आहे, माझ्या मनात जे आहे ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवायलाच पाहिजे, पण कसं काय मला मार्गच सुचत नाही आहे. तोपर्यंत इकडे आता आवराआवर करताना किंवा साफसफाई करताना मुद्दाम साक्षी तिचा तोल गेल्याचं नाटक करते. मग चैतन्य तिला सावरतो. साक्षी म्हणते चैतन्य अरे पडले असते ना मी. याच्यावरती चैतन्य म्हणतो मी असताना तुला बरा पडून देईन. साक्षी म्हणते हो, तू असताना मला कोणत्याच गोष्टीची कसलीच भीती वाटत नाही असं म्हणत साक्षी आणि चैतन्य एकमेकांच्या मिठीमध्ये असतात. चैतन्य आपल्या बाजूने खरं प्रेम करत असतो, पण साक्षी साक्षी मात्र नाटक करत असते. इकडे आता खालचे जेवणावळ होतात, सगळी आटपाटप चालू असते. सायली किचनमध्ये उरकाउरक करत असते, तोपर्यंत कल्पना आणि विमल येतात. सायली ठेव, प्रवासातून तू दमून आलेस ना, काय आहे हे सगळं, ठेव बरं सगळं असं म्हणत कल्पना तिला ठेवायला लावते. यावरती सायली म्हणते नाही आई, अहो तसं काही नाही आहे. कल्पना म्हणते तसं काही नाही करा. आल्यावरती हा इतका मोठा प्रकार घडला म्हणजे पूर्णाजीने तुझ्यासोबत गैरसमज करून घेतला. हा म्हणजे अर्जुनने तो गैरसमज दूर केला असला तरी पण तुझ्या मनाला खूप वाईट वाटलं असेल ना, सगळ्यांच्या समोर हे असं घडलं, कुणी काही बोललं आपली चूक नसताना, पण किती वाईट वाटतं. पण नशीब वेळेत अर्जुनने सगळ्यांचा गैरसमज दूर केला. सायली म्हणते नाही आई, तसं मला काही वाईट वाटत नाही आहे. म्हणजे एखाद्याने जर आपल्याला दुखावण्यासाठी काही गोष्ट केली असेल पण ती अनावधान झाली असेल तर आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. कसं आहे, पूर्णाजीने तो व्हिडिओ बघितला त्यामुळे त्या चिडल्या, पण खरं समजल्यावरती त्या झाल्या ना नॉर्मल. यावरती कल्पना म्हणते खरंच सायली, मोठ्यांकडून आपण खूप गोष्टी शिकतो, पण इथे तर उलटच आहे, मी माझ्या लहान सुनेकडून सगळं शिकत आहे असं म्हणत ती सायलीला मिठी मारते. मग सायली झोपण्यासाठी वरती येते, पाहते तर काय, अर्जुनने सगळा ढीगभर पसारा करून ठेवलेला असतो. मग सायली चिडते, अर्जुन सर काय चाललंय हे तुमचं, किती हा पसारा असं म्हणत त्याच्या अंगावरचं जे ब्लँकेट असतं ते खेचते. मग ती उशी तशीच राहते, मग ती उशी सुद्धा सायली खेचते. मग अर्जुन सायली सायली म्हणत त्या उशीकडे पाहायला लागतो. सायली म्हणते काय, यावरती अर्जुन म्हणतो काही नाही, द्या मी उरकतो. मग ती उशी घेतो, ती उशी व्यवस्थित ठेवतो, सगळं कंबल वगैरे व्यवस्थित उरकतो आणि सगळं फायनली आटपून तो रेडी होतो आणि म्हणतो बघा मी आवरलं ना सगळं. सायली म्हणते हो सर आवरलं ना तुम्ही, आता झोपा. अर्जुन म्हणतो दमलात का तुम्ही? यावरती सायली काहीच बोलत नाही, पडल्या पडल्या तिला झोप लागते. अर्जुन विचार करतो सायली अहो सायली, यावरती सायलीचं बिलकुल लक्षच नसतं आणि तो विचार करतो झोपल्या पण मिसेस सायली, ते काही नाही, आत्ताच्या आत्ता दुसऱ्या दिवशी उठल्यावरती मला चैतन्यकडे जायलाच पाहिजे, म्हणजे मी प्रेमात पडलोय हे माझ्या बेस्ट फ्रेंडला सांगून त्याच्याकडून कसं प्रपोज करू हा सल्ला मला घ्यायलाच पाहिजे. आणि सकाळी सकाळी कोणतंही न सांगता फोन कॉल न करता अर्जुन चैतन्याच्या घरी येऊन धमकतो. तिथे मात्र दृश्य वेगळंच असतं. साक्षी आणि चैतन्य एकमेकांच्या मिठीत असतात आणि बरेच दिवस ते एकत्र राहत सुद्धा असतात.
त्याचमुळे चैतन्याचं ऑफिसकडे पण दुर्लक्ष झालेलं असतं. मग अर्जुन म्हणतो, चैतन्य, आणि चैतन्य हादरतो. अर्जुन म्हणतो, साक्षी शिकरे, अरे ही तर माहिती आहे ना आपल्याला की केस संदर्भात हिच्यावरती किती आरोप आहेत ते. यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन मी हिच्यावरती प्रेम करतो, आमचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे. आता अर्जुनला जबरदस्त धक्काच बसतो.